आपण पाहतोय सगळीकडेच धुळवडीचा उत्साह दिसतोय. सेलिब्रिटी होळी आपण पाहिली आणि आता राज्यभरात सुद्धा हा उत्साह, हा आनंद दिसतोय. शुभम उमाळे आमचे प्रतिनिधी आमच्याबरोबर आहेत, थेट त्यांच्याकडे जाऊया. शुभम, काय सांगशील? खरं तर सगळे तिकडे आहेत आणि तू इतका रंगलास, तिकडे दुसरीकडे जान्हवी सुद्धा सेलिब्रिटींसोबत होळी खेळतेय, इथे तुझ्याबरोबर सुद्धा खूप जण आहेत. काय त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतोयस का तू आणि काय सगळ्यांच्या मनात आहे आणि विशेष म्हणजे रंगांना घेऊन काय भावना आहेत? कारण सध्या आता जसजसा काळ पुढे जातोय तसतसं इको फ्रेंडली कलर किंवा ज्याने त्वचेला हानी होणार नाही असे रंग वापरण्यावर सध्या सगळ्यांचा जास्त भर आहे, त्याविषयी काय सांगशील?
अर्थातच स्नेहा, आपल्याला देखील होळीच्या शुभेच्छा आणि आपल्या कार्यालयात देखील सगळ्यांना होळीच्या शुभेच्छा. खरं तर मी आता लहान मुली आहेत, चिमुकल्या आहेत या ठिकाणी, दादर पार्क या ठिकाणी मी जसं की आहे आणि या ठिकाणी आपण बोलण्याचा प्रयत्न करूयात. कसं वाटतंय आज होळी आहे, होळीच्या शुभेच्छा तुम्हाला.
छान वाटतंय.
नेमकं कुठून आली आहे, कुठे राहते तू, काय नाव आहे तुझं?
साईशा परब.
अच्छा, नेमका काय आज दिवसभर कसं शेड्युलिंग आहे, कसं होळी खेळताय तुम्ही? सगळे एकाच क्लासमधले आहात का?
हो हो.
हा, तुझं काय नाव आहे बेटा?
मनस्वी.
मनस्वी, कुठे राहते तू?
मी गोविंद सदन डी व्ही देशपांडे मार्ग.
अच्छा अच्छा. एक काहीशा स्नेहा मुली लहान असल्यामुळे मला वाटलं बोलतील, पण बोलताना दिसून येत नाहीयेत. काही अजून मंडळी आहेत या ठिकाणी आपण बघू शकतो. दादा, होळीच्या शुभेच्छा आपल्याला. काय सांगाल, कशा पद्धतीत होळी आज करताय साजरा, काय विशेष काय आहे नियोजन?
विशेष काय नाही, आम्ही अ, दुसरीकडे पण जाऊन खेळून आलो होळी. आता इथे इथे आलो खेळायला.
हा,
मी काय नाही, एन्जॉय.
एन्जॉय.
येस.
पुढे काय विशेष नियोजन, काय बैठकीचं?
पुढे विशेष काय नाही, आता काय आंघोळ करायची इकडे जाऊन बस.
अच्छा, बरं बरं बरं. आपण बघू शकतो काही महिला देखील आहेत त्या ठिकाणी. ताईसाहेब काय सांगाल, होळीचा आज दिवस आहे, कशा पद्धतीने दिवस करताय? ताईसाहेब काय सांगाल?
खरंच खूप छान वाटतंय. वर्षभरामधून हा एक दिवस आम्हाला मिळतो अगदी मनसोक्त रंगांची उधळण करण्यासाठी, त्याच्यामुळे खूप धमाल येते. सगळे मित्रमैत्रिणी जे वर्षभर कधी भेटत नाहीत असे आम्ही एकत्र भेटतो आणि धमाल करतो. हॅपी होली.
अर्थातच कधी भेटत नाही, आज भेटत आहात, भेटल्यानंतर कसं वाटतंय आता?
खरंच खूप छान वाटतंय, कारण वर्षभरातून काही मित्रमैत्रिणी तोंड दाखवत नसतात, ते निदान आजच्या दिवशी तरी तोंड दाखवत आहेत आणि त्याच्यामुळे खरंच खूप छान वाटतंय सगळ्यांना भेटून. आणि आम्हा महिलांना मुळात घराच्या व्यापातून आजचा एक दिवस मिळालाय, त्याच्यामुळे खूप छान वाटतंय.
म्हणजे शासकीय सुट्टी, वुमेन्स डेची सुट्टी आणि आजची होळीच्या निमित्ताने विशेष महिलांसाठी सुट्टी,
सेलिब्रेशन चालू आहे. वुमेन्स डेचं सेलिब्रेशन आजच आहे आमचं.
अच्छा, आजच वुमेन्स डे. तर खरं तर स्नेहा बघू शकतो आज होळीचा दिवस आहे आणि अर्थातच महिलांनी जी आहे ती अशी प्रतिक्रिया दिली आहे, आजच आमच्यासाठी विशेष सेलिब्रेशनाचा हा दिवस आहे. ताईसाहेब काय सांगाल अजून?
अ, आम्ही ॲक्च्युली मी तर विचार केलेला आज होळी नाही खेळायची, पण सगळ्या सगळ्या माझे फ्रेंड्स बोलले नाही नाही तुला यायचंच आहे यायचंच आहे, म्हणून मग आम्ही आलो आणि आता आम्ही खूप मजा करतोय.
अच्छा अच्छा, काय बोलाल?
अ, काही नाही, खूप छान वाटतं. ॲक्च्युली आम्ही खूप दिवसा खूप दिवसांनी होळी खेळलोय शिवाजी पार्कात, कारण की सगळेजण वरळी इकडून खूप लांब लांब ठिकाणून आलेत आमच्या इथे होळी खेळायला. सगळ्यांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. हॅपी होळी तुम्हाला पण.
एक निमित्त आहे होळीचं, गेट टुगेदर हे जे झालंय ना, हे होळीचं एक निमित्त आहे आणि त्या होळीच्या निमित्ताने आम्ही एकत्र, असं कितीही ठरवलं वर्षभरातून तरी असं एकत्र येणं होत नाही, कोण कोणतरी स्किप होतं. त्याच्यामुळे आजच्या या होळीच्या निमित्ताने तरी आम्ही एकत्र आलो, त्याच्यामुळे खूप छान वाटतं.
अर्थातच thank you ताईसाहेब. तर बघू शकतो स्नेहा, या ठिकाणी असंख्य लोक जी आहेत ती दादरमध्ये दिसून येत आहेत. पूर्ण दादरचा हा जो फुटपाथचा जो एरिया एरिया आहे तो आता पूर्ण रंगलेला आहे काही वेळातच. अर्थातच सगळीकडे रंग उडवत आहेत, फुगे जे आहेत ते देखील लहान मुलं फोडत आहेत.
शुभम, तिकडे खरं तर सेल्फी घेणं चालू आहे काही बांधवांचं, त्यांच्याकडे जाशील कारण ते लोक खूप एन्जॉय करतायत, त्यांच्याशी संवाद साधशील.
कोण स्नेहा, कोण?
स्नेहा, तुझ्या शुभम तुझ्या मागेच खूप जण उभे आहेत जे सेल्फी घेत आहेत, ते खरं तर सगळेजण रंगलेले आहेत, मला वाटतं बहुतेक मित्र आहेत.
अच्छा हा, सेल्फी वाले अर्थातच, हा
तर आपण त्यांच्या त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतो, आपण त्यांच्याही भावना जाणून घेऊया.
नक्की नक्की सेल्फी. अर्थातच मी त्यांना त्यांच्याचकडे आलो होतो. सेल्फी ते या ठिकाणी घेत आहेत. सेल्फी दाखवा दादा, सेल्फी कशा पद्धतीत घेत आहेत. चला आपले कॅमेरा व्हिडिओ जर्नलिस्ट देखील या सेल्फी निमित्ताने आपल्या याच्यावर स्क्रीनवर आलेले आहेत, बघू शकतोय. दादा काय सांगाल, कुठून आलेले आहात, कशी मजा करत आहात?
दादर मधलेच आहेत, बालमोहनचे विद्यार्थी.
आमच्या बालमोहनच्या शाळेचा ग्रुप आहे.
ओके,
सगळे आम्ही दहावी पहिली पासून दहावी पर्यंत सगळे एकत्र होतो आणि आता सगळे एवढ्या वर्षानंतर पण भेटून पण मजा करतायत. अलिबागवाला पण मीच आहे.
आता तुम्ही अलिबागचे आहात का?
येस.
बरं बरं. दादा काय सांगणार, सेल्फी घेतलेली आहे, एक गोड आठवण जी आहे तुम्ही टिपलेली आहे मोबाईल मध्ये.
आठवणीसाठीच आपला होळी आपण सण साजरा करतो.
हा अच्छा, होळी रंगामध्ये इतके बेभान झालेले आहेत की आपल्यासोबत बोलण्यासाठी शब्द अपुरे पडतायत असं म्हणायला हरकत नाही. स्नेहा बघू शकतो, लहान मुलं एक चिमुकली या ठिकाणी रंगांशी खेळताना आपल्याला दिसून येत आहे. रंग ती खेळत होती.
नक्कीच नक्कीच शुभम, तू असाच आमच्या सोबत राहा, तुझ्याकडनं आम्ही आणखी अपडेट्स घेत राहू.
हाय, हॅपी होली.
तसंच दिवसभर हे तू कव्हरेज करणार आहेस, त्यामुळे आणखी पुढे उत्तरोत्तर रंगलेला तू आम्हाला दिसणार आहे. तुला सुद्धा असंच रंगलेला आम्हाला पाहायचं आहे. मात्र सध्या पुढच्या बातम्यांकडे वळूयात.
तर आपण पाहतोय धुळवडीचा उत्साह, महिला, लहान मूल, मुलं सगळे, लहान थोर सगळेजण रंगतायत आणि रंगताना एकमेकांना मनसोक्त रंग ते लावतायत. एकीकडे सनई चौघडे सुद्धा वाजवले जात आहेत आणि ढोल ताशांच्या तालावर, डीजेच्या तालावर तरुणाई थिरकताना दिसते आणि या धुळवडीचा आनंद घेताना दिसते. लाल, पिवळा, हिरवा, निळा, गुलाबी अनेक रंग या होळीचे.